Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पहिली माझी ववी ग पहिला माझा नेम, पहिली माझी ववी ग पहिला माझा नेम, तुळशी पशी झोपे राम ये रे बा विठ्ठला, तुळशी पशी झोपे राम ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ववी ग तुळशीच्या पाना, दुसरी माझी ववी ग तुळशीच्या पाना, सेवा करीतो कृष्ण काना ये रे बा विठ्ठला, सेवा करीतो कृष्ण काना ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ववी ग तुळशीचे चरण, तिसरी माझी ववी ग तुळशीचे चरण, तेहतीस कोट देव आले शरण, तेहतीस कोट देव आले शरण. चौथी माझी ववी ग, चौथी माझी ववी ग तुळशीचा भार, चौथी माझी ववी ग तुळशीचा भार, गळा वैष्णवांचा हार ये रे बा विठ्ठला, गळा वैष्णवांचा हार ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ववी ग पाचिया पांडवाला, पाचवी माझी ववी ग पाचिया पांडवाला, दुर्पतीच्या चरणाला ये रे बा विठ्ठला, दुर्पतीच्या चरणाला ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ववी ग मला नाही आळस, सहावी माझी ववी ग मला नाही आळस, ज्ञानाचा तू कळस र ये रे बा विठ्ठला, ज्ञानाचा तू कळस र ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ववी ग तुळशीच्या खोडा, सातवी माझी ववी ग तुळशीच्या खोडा, इट रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला, इट रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला. हरिनाम घ्या ग बाई, हरिनाम घ्या ग बाई, राम मला ठव नाही, राम मला ठव नाही, बालपणी केलं काही, बालपणी केलं काही, बालपणी केला हेवा देवा, बालपणी केला हेवा देवा, नाही गुरुची केली सेवा, नाही गुरुची केली सेवा. हरिनाम घ्या ग बाई, राम मला ठव नाही, तरुणपणी केलं काही, तरुणपणी केलं काही, तरुणपणी गेलं परपंचात बाई, तरुणपणी गेलं परपंचात बाई, देव आठवत नाही, देव आठवत नाही, हरिनाम घ्या ग बाई, राम मला ठव नाही. म्हातारपणी केलं काही, म्हातारपणी केलं काही, म्हातारपणी बसला घरी, म्हातारपणी बसला घरी, नाही मुखियाला हारी, नाही मुखियाला हारी. जय रामकृष्ण हरी. हे का म्हणू का?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.